नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची बातमी. मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या बड्या भाजपा नेत्याचा प्रवेश. या भाजपाच्या बड्या नेत्याने प्रवेश केल्याने शिंदे गटाच्या या आमदाराची झालीय गोची. गुवाहाटीला जाऊन स्वतःचंच राजकीय करिअर संपणार यात काही शंका नाही. नेमका तो कोणता आमदार आहे ज्याचं करिअर संपणार आहे आणि भाजपाच्या कोणत्या नेत्याने ठाकरेंकडे प्रवेश केला आहे ते आपण सविस्तर बघूया. 4 माजी नगराध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, उपसभापती, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच हजारो कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासह सरपंच, माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, उपसभापती अशा अनेक हजारो कार्यकर्त्यांनी शिवबंधन बांधून मातोश्रीवर ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केल्याने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गद्दार आमदार रमेश बोरनारे यांचं राजकीय करिअर संपण्याच्या मार्गावर आहे. त्यांना अगोदरच जनता कंटाळलेली असताना सगळीकडे प्रसिद्ध असलेले आणि जनतेसाठी सदैव तत्पर असणारे परदेशी यांचा ठाकरे गटात प्रवेश झाल्याने ठाकरेंच्या शिवसैनिकांचे एकच जल्लोष केला आहे. त्यामुळे आता रमेश बोरनारे यांचा पराभव हा निश्चित मानला जातो. यावेळी या प्रवेशात महत्त्वाची भूमिका अंबादास दानवे, मिलिंद नार्वेकर, विनायक राऊत यांनी बजावली. रमेश बोरनारे यांचा जर पराभव करायचा असेल तर मोठा नेता पाहिजे होता, त्याचंच ठाकरेंनी यांना परदेशी यांना गळाला लावलेले. आता परदेशी हे सहज जिंकतील आणि बोरनारे यांचा पराभव होईल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या गद्दार आमदाराचा पराभव शक्य आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.